Dombivli परिसरात एका अल्पवयीन मुलीवर पाशवी अत्याचाराचा प्रकार उघडकीस आलाय. 16 वर्षाची पीडित मुलगी तब्बल 60 दिवस आरोपीच्या तावडीत होती. आशुतोष राजपूत या नराधमाने तिचं अपहरण केलं. त्यानंतर तिला एका ठिकाणी डांबून ठेवलं आणि सतत तिच्यावर अत्याचार करत राहिला. आरोपी आशुतोष राजपूत याने पीडित मुलीचं अपहरण करून तिला डोंबिवली परिसरात एका ठिकाणी डांबून ठेवलं. या काळात तिच्यावर सातत्याने अत्याचार करण्यात आले. विशेष म्हणजे आरोपीच्या पत्नीनेही या गुन्ह्यात त्याला साथ दिल्याचं तपासात स्पष्ट झालंय. अत्याचारामुळे पीडिता गर्भवती राहिली होती. त्यानंतर तिच्यावर जबरदस्तीने गर्भपात करण्यात आला. इतकंच नव्हे तर पीडितेला वेश्या व्यवसायात ढकलण्याचाही प्रयत्न केला गेला. या संपूर्ण प्रकरणाची माहिती पीडितेच्या आईला मिळताच तिने तात्काळ टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने तपास करत आशुतोष राजपूत आणि त्याच्या पत्नीसह इतर दोघांना अटक केली. सध्या चौघांवर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा, पॉक्सो, बलात्कार, अपहरण, जबरदस्ती आणि गर्भपातासारख्या गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पुढील तपास करत असून या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का याचाही शोध घेतला जातोय. या प्रकरणामुळे संपूर्ण डोंबिवली शहरात खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून समाजातून संताप व्यक्त केला जातोय. या गुन्ह्यातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी स्थानिकांकडून तसेच पीडितेच्या कुटुंबियांकडून केली जाते. The police news bureau, Dombivli.